मला बरेच दिवस झाला असं ते frychiken नसतं का, तर ते खाऊशी वाटतं. तर तुम्ही पण जर का त्यातलेच आहात ज्यांना chiken छान शिजलेलं लागतं, मग ते हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे शेवटचा दिवस आखाड महिन्याचा, म्हणजेच आहे gatari. तर काही जण रविवारी करतील, उद्या दीपपूजा आहे आणि संडेला आम्ही खात पण नाही, तर त्याच्यामुळे आमची असती सॅटर्डेला. तर 2-3 दिवस झालं चालू झाली, कारण की 2-4 दिवस झाले आम्ही nonvegच खात आहोत. तर मग म्हणलं चला आज कसं दिवसभर खाल्ल्याशिवाय मग आपली gatari आहे असं वाटत नाही. बाय the way, तुम्ही gatari म्हणता का gatari म्हणता ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग चला आपण gatariची सुरुवात करूयात. तर chiken आणलेलं आहे मग अशीच, तर सकाळी chiken आणून ठेवलेलं आहे आणि मी ते छान वॉश करून घेतलेलं आहे. तर मग म्हणलं आज काहीतरी बनवूयात. तर मला बरेच दिवस झाला असं ते frychiken नसतं का, तर ते खाऊशी वाटलेलं, परंतु काय होतं बाहेर खाल्ल्यावरती ते जास्त असं शिजलेलं नसतं आणि मी त्यातली आहे जे की मला chiken छान शिजलेलं लागतं. तर तुम्ही पण जर का त्यातलेच आहात ज्यांना chiken छान शिजलेलं लागतं, मग ते कशामध्ये का असेना, तर तुम्ही बरोबर ठिकाणी आलात. तर मग आपण त्याची recipe पाहूयात की मी आज काय ट्राय करते, तर ते तुमच्यासोबत पण शेअर करते. तर चला, इथं मी धुवून घेतलेलं आहे आणि मी त्यातले जे छोटे, मी काय केलं यावेळेस छोटे छोटे पीसेस आणलेत, कारण की मला recipe जी करायची होती त्याच्यासाठी छोटे छोटे पीसेस लागणार आहेत. तर मग मी त्यातले मला जे पाहिजे पीसेस ज्या प्रकारचे पाहिजे तर त्या प्रकारचे मी साईडला काढून घेते आणि बाकीचं मी नॉर्मल शिजवून घेणार. तर चला पहिले मी हे सगळे पीसेस काढून घेते आणि मग पुढे काय काय करायचं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. मग तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी जे छोटे छोटे पीसेस आहेत, काही मऊ घेतलेले आहेत, काही जे मिक्स असतात ते घेतलेले आहेत. तर मग पुढे काय करणार आहे मी तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आज मी एक आगळी वेगळी recipe घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर चला, तर मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, आपला जर अद्रक लसूणची पेस्ट आहे ती केली आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली, कारण की nonveg विदाऊट कोथिंबीर मी तर इमॅजिनच नाही करू शकत. तर मग त्याच्यामुळे तर चला मग तुम्ही याच्यामध्ये बाकीचं पण थोडंसं साहित्य जे असतं तर ते ॲड करू शकता, जसं की कांदा बोलू शकता किंवा खोबरं बोलू शकता. तर चला मग मी हे थोडंसं ॲड करते. त्याचबरोबर मी याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार. आणि हे छान असं त्याला मिक्स करून घेते, म्हणजे कसं प्रत्येक पीसेसला लागलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मसाला ॲड करणार. तर मी इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कारण की कसं आपल्याला फ्राय बनवायचा आहे तर कलर इम्पॉर्टंट आहे. जसं आपण तंदुरीला करतो ना, तर त्याच प्रकारे मी थोडंसं स्टार्टरमध्ये बनवणार आहे. जेवण झालेलं आहे, परंतु दुपारी खायला पण होईल आणि इव्हिनिंगला पण जर का स्नॅक्सला असा काही मेनू असेल तर वा वा. आणि सोबतच मी याच्यामध्ये हा जो chiken मसाला आहे तर तो ॲड करणार आहे. chiken बनवतोय तर chiken मसाला तर पाहिजे. तुम्ही अजून तुम्हाला जे जे मसाले आवडतात तर तुम्ही ते ते ॲड करू शकता. तर मी हे दोन मसाले ॲड करून हे छान असं कोटिंग करून घेणार याचं आहे.
A few moments later.
छान हे असं Coating करून ठेवलेलं आहे. तुम्ही हळद किंवा मीठ पण ॲड करू शकता. मीठ काय होतं लगेच ॲड केलं ना मग त्या chikenला खूप पाणी सुटतं, तर मग त्याच्यामुळे मी मीठ आत्ताच नाही ॲड करणार, मीठ नंतर ॲड करेल. तर हे थोडा वेळ असंच मी मॅरिनेट करायला ठेवून देते. तुम्ही हळद पण ॲड करू शकता, परंतु हळदीने काय होतं ते सांगते. आपल्याला जो रेड कलर आणायचा आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं कुठेतरी कॉम्प्रोमाइज होईल, कारण की मी ऑलरेडी धनिया पण ॲड केलेली आहे म्हणजे कोथिंबीर, तर मग त्याच्यामुळे मी हळद अवॉइड करणार आहे. तर चला तोपर्यंत हे जे बाकीचं chiken आहे तर त्याचा मी chiken रस्सा करणार आहे. तर ते पहिले शिजून ठेवते, कारण की जास्त वेळ तसंच ठेवलेलं मला तर आवडत नाही. मग शिजून ठेवल्यावर कसं आता वाटलं तर भाजी करेल, नाही तर मग संध्याकाळी आता हे घरी नाही येत, त्याच्यामुळे मग आम्ही रात्रीच डिनरला त्याची भाजी करूया. तर मग चला पहिले हे मॅरिनेट होऊन देते आणि तोपर्यंत हे chiken शिजायला. तर चला मग आता मी हे जे chiken आहे तर हे शिजायला टाकलं आहे. साईडला इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला हे छान असं वाफलून घेते मी आणि तोपर्यंत आता 10-15 मिनिटं झालेली आहे, जास्त झाले असते. आणि इथं जे आपलं chiken आहे तर ते आपण मॅरिनेट करायला. आता हे पाणी छान उकळलेलं आहे तर ते मी याच्यामध्ये ॲड करून देते, म्हणजे कसं होईल आपलं chiken छान शिजलं जाईल. आता मी या हे जे पातेलं आहे तर याच्यामध्येच करणार आहे, तर ते मी छान गरम करून घेतलेलं आहे. तर मी याच्यामध्ये काय करते, थोडंसं तेल ॲड करून घेते, एकदम नॉर्मल तेल थोडंसं ॲड करणार मी. तर ते कशासाठी करणार ते तुमच्यासोबत शेअर करतेच. तेल थोडंसं गरम झालं की मी याच्यामध्ये काळी मिरी ॲड करणार आणि सोबतच थोडासा तेजपत्ता ॲड करणार, कारण की जे मसाल्याचा फ्लेवर आहे तर तो आपल्या chikenमध्ये कसं आत्ताच लागला पाहिजे, तर त्यासाठी. आणि इथं आपलं chiken छान मॅरिनेट झालेलं आहे. याच्यामध्ये आपलं मीठ ॲड करायचं राहिलं. आता मी हात नाही खराब करणार कारण की मगाशीच केलं आहे. थोडंसं मीठ ॲड करते याच्यामध्ये, थोडंसं म्हणजे आपल्या चवीनुसार. येतोय का तुला छान व्हिडिओ काढायला?
आणि सोबतच मी याच्यामध्ये ॲड करणार थोडासा घरचा मसाला जो आपला घरगुती असतो, कारण की स्पायसी तर पाहिजेलच. nonveg असं थोडं एक्स्ट्रा स्पायसी छान लागतं, कमी स्पायसी नाही खाऊ शकत. तर चला मग मी हे छान असं मिक्स करून घेतलं आणि आपले छान मसाले पण आहेत ते तेलामध्ये छान परतलेले आहेत. तर आता मी काय करणार, हे जे chiken आहे तर ते याच्यामध्ये हे करणार आणि हे छान असं मिक्सअप करून घेणार.
मम्मा वरती घे.
तर असं जास्त पण हलवत नाही बसायचं, थोडंसं मिक्स केलं तर मी याच्यावरती झाकण ठेवणार. तर तुम्हाला जर का असं हे नसेल करायचं तर मी याच्यामध्ये पाणी वगैरे काही नाही, जे chikenला पाणी सुटतं तर त्याच पाण्यामध्ये मी ह्याला थोडंसं शिजवून घेणार. जर का तुम्हाला ही प्रोसेस नसेल करायची तर तुम्ही दुसरी पण करू शकता. हे जे chiken आहे तर हे छान वाफेवरती शिजवून घेऊ शकता. वाफेवरती म्हणजे जे आपल्या खाली स्टीमर असतो तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मसाले टाकायचे, जे मी खडे मसाले टाकले ते, आणि वरती एखादं जी चाळणी वगैरे असते त्याच्यावरती थोडंसं तेल लावून ठेवायचे हे आणि छान वाफून घ्यायचे, परंतु त्याला थोडासा टाईम लागतो. ही जी प्रोसेस आहे तर ही लवकर होते आणि क्विक होते. तर मग चला हे जे मी 10 मिनिट असंच हे करून घेते. जे आपण मीठ टाकलंय त्याच्यामुळे chikenला पाणी सुटेलच आणि त्याच्यामध्ये ते छान शिजलं जाईल. आणि मग शिजल्यावरती मी तुमच्यासोबत पुढची जी प्रोसेस आहे तर ती शेअर करेल. तर चला 10 मिनटं वेट करूयात, छान शिजलं की मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर चला आता श्रेयांशला इथं वरती ॲज युजल बसायचंच असतं. तर चला आता थोडासा टाईम झालेला आहे, 10-15 मिनिटं.
मम्मा हळूच हळूच हे बघ रे, धूर येतोय.
बघ कसं धूर आला, म्हणून तुला खाली बस सांगितलेलं. तर तुम्ही पाहू शकता आपलं chiken जे छान आहे तर ते छान शिजलंय. I think मला प्रेस करून दाखवते. तर आपलं chiken मस्त शिजलेलं आहे, chiken छान शिजलेलं आहे आणि त्याला मस्त कलर आलेला आहे. तर मग चला हे मी थोडंसं थंड होऊन देते आणि आता गॅस बंद करते आणि पुढे काय प्रोसेस करते ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर त्याच्या आधी याला थोडंसं थंड होऊन देऊ आणि मग पुढे त्याला थोडंसं कोटिंग वगैरे करून आपण, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, परंतु मला शालो फ्रायच आवडतं, तर मग मी छान त्याला शालो फ्राय करणार. तर पहिले याला छान थंड होऊन देऊ आणि मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि अशा ह्या दुपारच्या वातावरणामध्ये मस्त असं काहीतरी खायला भेटलं तर छान आपला दिवसच साजरा होईल. तर मग चला तर चला मग chiken थंड होईपर्यंत मी इथं थोडीशी कोशिंबीरची तयारी केली. तर कोशिंबीर म्हणजे असं ते सलाडसारखे आहे ना, तर ते बनवणार आहे.
आणि मी ना ते खाल्लंय, थोडंसं टेस्ट करून बघते.
हो, तर कसं लागतंय टेस्टला?
छान.
तर मग काय नाही, मी काकडी किसून घेतली आहे थोडीशी उभी आणि थोडासा कांदा हे करून टाकलाय, राऊंड जे स्लाइस केलेत आणि थोडंसं कट करून केले. तर चला आता आपलं chiken हे छान जे थंड झालं असेल तर हे मगाच्याच प्लेटमध्ये मी काढून घेणार. पाहू शकता, तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलाय आणि छान असं ज्युशी ज्युशी दिसतंय. How's it? Yummy yummy, असं तोंडाला पाणी सुटलंय मला.
हा माझ्या पण.
हो, तर चला मग याच्यामध्ये तुम्हाला जर का अजून मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता, थोडंसं स्पायसी होण्यासाठी.
मम्मा,
आणि वरतून मी ॲड करणार आहे जे आपलं थोडंसं कॉर्नफ्लॉवर आहे तर ते
मी पण. आणि अजून
बस एवढंच करा. आणि मी हे छान याला कॉर्नफ्लॉवरचं हे छान कोटिंग करून घेणार. म्हणजे काय होतं, कॉर्नफ्लॉवर कशासाठी यूज करतो आपण, छान क्रंचीनेस येण्यासाठी.
मम्मा,
तर चला आपला पॅन छान गरम झालेला आहे.
मम्मा, मम्मा, असं गोल गोल हलवायचं.
हो, तर आता मी याच्यामध्ये खूप सगळं तेल टाकणार.
आणि मी मिक्स करते आणि मम्मा ना भाजतीये.
हो, तर चला मग हे तेल छान गरम करून देऊ.
हा, हे भाजतं नाही.
तुम्हाला जर का पुन्हा खडे मसाले वगैरे ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. चला आपल्या इथं तेल छान गरम झालेलं आहे, तर हे जे एक एक पीसेस आहे तर हे आपण या तेलामध्ये टाकूया.
मम्मा, तू काय बनवतीये?
तर चला मग आपल्याला हे असं छान शालो फ्राय करून घ्यायचं. आपल्या तंदुरीला कसं मध्ये मध्ये हे येतं तर आपल्याला छान तसंच करून घ्यायचं आहे. मस्त असं शालो फ्राय करून घेते. मीडियम टू तुम्ही हाय फ्लेम पण करू शकता. काय हां, आणि श्रेयांश बोलताय मम्मा मी सांग ना, मी हे मिक्स करतोय. तर श्रेयांश आता मिक्स करून करून त्या सलाडचं पार काय बनवून टाकशील रे?
कांदा.
तर चला मग हे छान आपण असं फ्राय करून घेऊयात. हाय फ्लेमवरती केल्यावर कसं होईल, छान त्याच्यामध्ये क्रंचीनेस येईल आणि आतमध्ये ज्युसी तर असणारच, परंतु वरतून पण छान क्रंची होऊन जाईल. तर मग चला आपण हे मस्त त्याला 5 मिनिट छान फ्राय करून घेऊया.
चला मग आता मी हे 2-3 मिनिट एका साईडने छान हाय फ्लेमवरती फ्राय करून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता जवळून हे छान असं गोल्डन ब्राऊन होत आहे. तर तुम्हाला जर का असं थोडंसं डार्क लागत असेल तर तुम्ही डार्क पण करू शकता. जे आपण कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं तर त्याच्यामुळे याला छान असा कलर आलेला आहे. आता हे असंच मी दुसऱ्या साईडनी पण छान शेकून घेते आणि मग आपण मस्त हे गरमागरम सर्व करू. तर चला मग आता मी हे छान दुसऱ्या साईडनी पण मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. गार्निशिंगचं थोडंसं गार्निशिंग करण्यासाठी तर ते पण काढून घेतलेलं आहे. तर चला आता आपण मस्त सर्व करूया. सर्व काय नाही मलाच करणार आहे, परंतु मस्त crispy crispy yummy yummy pieces इथं रेडी आहेत. वरतून थोडीशी कोरिअंडर आणि लिंबू, कांदा तर पाहिजेलच, विदाऊट कांदा nonveg आपण इमॅजिन नाही. आणि सोबतच इथं ग्रीन चटणी आहे, तर ही ऑलरेडी घरामध्ये अवेलेबल होती, घरी नाही बनवलेली, विकतची आहे, तर ती सर्व करणार आहे मी. तर चला असं आहे आज आपला मस्त दुपारचा लंच. तर चला मग तुम्हाला कशी वाटली ही recipe ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मग पुढे संध्याकाळी काय नाही जेवण वगैरे बनवू, यांना थोडंसं बनवेल हे आल्यावरती पाहू कसं ठरतंय काय ठरतंय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. त्याआधी हा मस्त लंच मी एन्जॉय करते. तर मस्त आज नुसते पीसेसच खाण्यात वेगळी मज्जा आहे. तर असा आहे हा. आणि चपाती वगैरे आहे सकाळची, सकाळी मस्त मटकीची भाजी केलेली यांच्यासाठी आणि टिफिनला केलेली, मग त्याच्यामध्ये आमचं जेवण झालेलं. तर मग म्हणलं चला मस्त आज हे करूयात लंचमध्ये. तर चला मग हे मस्त खाऊन घेते. आता 1:30 वाजलेले आहेत, मग परत थोडासा आराम वगैरे करून संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत. तर चला या सगळेजण लंच करायला. कसा वाटला मेनू ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि आता मी रेडी झालेली आहे. दुपारी काय झालं, मस्त लंच वगैरे केला आणि आराम केला. श्रेयांशचं चालूच असतं, त्याला पण थोडंसं खायला वगैरे घातलं. आणि आता सुट्टी आहे तर काही ना काही मस्ती तर चालूच असते. तर मग चला मग नंतर काय नाही मस्त आराम वगैरे केला. तर आत्ता उठलेलो आहोत. उठायला थोडंसं लेट झालं, nonveg खाऊन झोपलं ना तर खूप छान झोप लागते. तर मग आता बळच उठलो, श्रेयश तर अजून झोपलेलाच आहे. तर मग चला आता थोडंसं कॉफी वगैरे पिते, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटेल.
आणि मग त्याच्यानंतर थोडीशी भांडे वगैरे आहेत तर तेवढं क्लीन करून घेते आणि मग नंतर जर डायरेक्ट तुमच्यासोबत रात्रीच बोलेल की डिनरमध्ये काय बनवते. आता पाहू, चालला विचार की ग्रेव्हीतलं बनवते म्हणजे chiken मसाला किंवा मग डायरेक्ट chiken रस्साच बनवेल. तर पाहू आता काय होतं, यांच्याशी पण डिस्कस करते यांना काय खायचं आहे त्याच्यावरती. तर मग चला पहिले थोडेसे भांडे आहेत तर तेवढे घासून घेते आणि मग रात्रीच बोलेल तुमच्यासोबत.
2 hours later.
तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर फायनली मग अशी छान मी कॉफी वगैरे घेतली, थोडीशी तुम्हाला सांगितलं भांडे होते तर ते क्लीन करायचे होते आणि मग नंतर मस्त असा स्वयंपाक केलाय. तर या तुम्हाला दाखवते की आज काय बनवलं मी. तर तुम्ही पाहू शकता इथं मी मस्त असा chiken सुक्का बनवलेला आहे. तर यम्मी असा, तर थोडंसं गरम करून घेते. आणि इथं आपली जी भाजी आहे रस्सा भाजी, तर ती छान कडलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे आणि एवढा मस्त असा सुगंध सुटलाय ना. तर आता कधी जेवण असं झाले तर 9 वाजलेले आहेत. तर हे आलेत तर मग म्हणलं थोडं रिलॅक्स व्हा, मग आपण जेवायला चालू करू. श्रेयांशला थोडंसं इथं मी आळणी काढून ठेवलेलं आहे, कारण की भाजी मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त स्पायसी झालेली आहे. आणि सोबतच इथे आहे आपल्या बाजरीच्या भाकरी. तर बाजरीची भाकरी आणि चिकनचा रस्सा मस्त कॉम्बिनेशन आहे. शिळं तर अजूनही आंबे लागतं. हा हा तर चला मग इथं मी कांदा लिंबू छान चिरून घेते आणि मग मस्त आम्ही याचा आस्वाद घेतो. तर चला छान आहे असं गरम करून घेते. तर चला एवढं सगळं आजच संपवायचं आहे. शिळं मस्त लागतं, परंतु उद्या संडे आहे तर मग त्याच्यामुळे आम्हाला खायचं नाहीये. तर चला मग छान यांना मस्त सर्व करते आणि अशी आम्ही मस्त gatari सेलिब्रेट केलेली आहे आज. तर चला तुम्ही पण या सगळे जेवायला तुम्ही कशी gatari सेलिब्रेट केली ते नक्की सांगा. तर यांना ताट वाढते आता आणि मग पाहूयात आपण. तर चला मग मी यांना मस्त सर्व करते आणि श्रेयांशला पण करणार हो ना. काय काय बनवलंय मम्मानी?
वाव मम्मा किती छान बनवले.
हो काय काय बनवलंय पण?
अरे हे सोड.
काय
अरे हे सोड.
काय सोडू?
हे म्हणायचं सोड. फक्त वाट पप्पाला.
वाढू का? काय बोलू नको का?
पप्पाला ना मी इथं ठेवतो, पप्पा इथं बस. ते माझ्याकडं.
तर चला मस्त चमचमीत अशी भाजी बनवलेली आहे. तर जास्त अशी पातळ नाही बनवली, थोडीशी.
हे मम्मा चमचमीत भाजी.
होय भाजेल तुला. ठेवू इथं मी.
मला ते पप्पाला
आणि आणि सोबतच इथं
पप्पाच्या जागेवर करतो.
अरे थांब, पहिले वाढू दे मग जागेवरती कर. chiken सुक्का.
chiken सुक्का. नाही, भुर्जीवाला सुक्का.
हा काय आहे?
हे भुर्जीवाला chiken वाला सुक्का.
हो. आणि श्रियांशला इथे यम्मी यम्मी.
जवानी खुशी का, जवानी खुशी के
हो का? अभ्यासाचं बोल काहीतरी, एखादी पोएम बोल बरं. पप्पा काय करताय?
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Wow.
I
आहो
आलो.
चला,
अम्मा पप्पा जोरात आवाज दिला.
आणि आता मला पण घेते.
हे दोघं ब्राऊन आहेत,
हम्म.
तर मग चला, मी मस्त असं वाढलेलं आहे आम्हाला.
हे पिंक आहे, हे ब्राऊन आहे.
आणि मस्त आपण काय करायचंय आज? आज काय माहिती का?
हा
gatari.
हम्म.
gatari कोणचं?
हो, nonveg खायचं असतं आज.
nonveg.
हो, नुसती कोंबडी कोंबडी खायची.
हा
तर चला मग आपण मस्त याचा आस्वाद घेऊयात. तुमच्याकडे काय बेत आहे ते पण आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
पप्पा, माझं नाव पिंक, तुमचं नाव ब्लॅक.
आणि
हम्म.
हो चला मग व्हिडिओ एंड करायचा का पप्पाचा रिव्ह्यू घ्यायचा कसं झालंय?
हा हा
आणि आपण दुपारी कसं बनवलेलं?
नाही, सियाचा रिव्ह्यू
काय
दुपारी कसं बनवलेलं आपण?
हे
तू सांगेल कसं झालंय सांग.
हात कर.
हो
चुरून खायचा मी तुला मस्त. तर मग चला या मस्त अशा जेवणाचा आम्ही आस्वाद घेतो. आणि याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसं वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
एंड करतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night.
तोपर्यंत bye, Good night.